नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात, धुळे बाजारात जर गेलो तर आम्हाला लागणच्या म्हशी दाखवा, गाभण म्हशी दाखवा, है ना, तर किंवा खाली म्हशी दाखवा. तर मित्रांनो, धुळे जो बाजार आहे हा डायरेक्टचा म्हशींचा बाजार आहे. डायरेक्ट गुजरातवरनं म्हशी येत असतात. तर तिकडं तुम्हाला लागण म्हशी बघायला भेटणार नाही. तुम्हाला लागण म्हशी कुठे बघायला भेटतील? हा एक चाळीसगाव बाजार आहे, त्याच्यानंतर मालेगाव बाजार आहे, त्याच्यानंतर वरखेडी बाजार आहे. तुम्हाला ह्या बाजारामध्ये तुम्हाला लागण म्हशी मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर आजचा आपण चाळीसगाव बाजारामध्ये आलेलो आहे. तर इकडे हे जे व्यापारी आहेत, हे सगळे चाळीसगावचे व्यापारी आहेत, यांच्याकडे तुम्हाला लागण म्हशी बघायला भेटतील. तर नेमक्या लागण म्हशींच्या काय किमती आणि कितव्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटतील, तर हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज तुमचा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील हा म्हैस बाजार दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत मित्रांनो असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात की गोकुळ राजपूत, सोमनाथ राजपूत यांची दावण वगैरे दाखवा असं. तर आज आपण त्यांच्या दावणीवरती आलेले आहे. त्यांची दावण मित्रांनो नेहमीच ही टॉप क्वालिटीची तुम्हाला बघायला भेटेल. यांची जी खरेदी वगैरे असते ही जास्त करून पोरबंदरची असते. आता बघू, ही तर त्यांनी दावण बांधलेली. आता कुठल्या माल त्यांचा आलेला आहे, कुठली खरेदी वगैरे आपण त्यांना विचारू. पूर्ण दावण त्यांची आहे. तर चला शेठ नमस्कार. किती म्हशी आपल्याकडे आज?
ही अकरा.
अकरा. कुठली खरेदी?
पोरबंदर.
पोरबंदरचीच. बरोबर, बोललोच मी आपल्या दर्शकांना की यांची खरेदी पोरबंदरची असते असं. सगळ्या तोलावरचे आहे का का बाकी दुधाचे?
नाही, बाकीचे दोन जनलेले आहे, काही तोलारचे आहेत.
काय तोलावरचे दोन जणले का? बरं, ही आपली?
हो, ही आपली, ही आपली, ही आपली.
बरं, हिचं काय सांगता?
तिच्यावाले एक लाख रुपये.
एक लाख. बरं, गाभण आहे?
हो का?
हां, हिचं काय सांगता?
तिच्यावाले नव्वद हजार.
नव्वद आहे. दूध किती हिला आता?
दूध तिला पाच पाच चालू आहे.
पाच पाच चालू. वाढेल का?
हो, वाढ.
बरं, ठीक आहे. इकडे शेती गाभण आहे का?
हो का बरं?
तोलावर या. काय वापर हिची?
तिच्यावाले एक दहा.
एकदा. ही दुधाची
हो, ही चिक्काची जनलेली आहे, कालची जनलेली आहे.
काल जनली का ही? म्हणजे ही पण गाभण आणली होती तुम्ही?
का बरं?
मित्रांनो, ही काल जनली, चीक हिला. खाली गाला बघा तुम्ही, लाज बघा, एक नंबर. चालता येत नाही मित्रांनो. ही क्वालिटी तुम्हाला इथं यांच्या दावणीवरती बघायला भेटेल. वस्तू आहे बघा, बघा मित्रांनो. काय वाटतं शेठ, किती दूध काढशील हिचं? वाढेल का एका टायमाला आठ का?
हे दूध काढा आठ लिटर टायमाला.
बरं, ही गाभण आहे, ही तोलावरची का?
आण बाहेर. याचा एक त्यांना पेशंट याच्याला टाकून द्यायचा त्याचा फोटो.
हां, हिचा फोटो का? बॅनर हो का? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, वस्तू बघा, ही पण ओरिजिनल जातीची जाफरा, खतरनाक क्वालिटी बघा.
आठ आठ दिवसाची.
आठ दिवस कच्ची का?
हो.
ठीक आहे, दोन मिनिट. तर मित्रांनो, ओरिजिनल जातीची म्हैस, ओरिजिनल क्वालिटी म्हैस बघा. आठ दिवस कच्ची. हा चांगला आला पुढे.
ते डॉक्टर काढा.
हो, काय किंमत याची?
तिचीवाली एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस का? किती दूध दूध काढली एका टायमाला?
दूध काढत ती आठ लिटर टायमाला.
आठ हा?
हो.
अरे वा.
एक गाभण पारडे.
एक गाभण आहे का पार्टी? मित्रांनो, ओरिजिनल जात.
दुसरं जापायचे पण
दुसरं जापाची का? बरं मित्रांनो, दुसरं जापाची.
गाभण आहे ती पण.
बरं, काय वापरायची?
तिची एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. डायरेक्ट गुजरातची खरेदी का आपली?
हो, डायरेक्ट पोरबंदर. तिला सहा सहा चालू आहे.
पोरबंदरची. हिला
सहा लिटर एक टायमाला देऊ राहिली.
एका टायमाला सहा चालू आहे.
हो, तिला चौदा पंधरा लिटर दूध निघाल.
बरं, हिची वाढेल तुला.
हो.
मित्रांनो, क्वालिटी आहे पूर्ण. जा बाजारामध्ये दावण्याची दावण एकदम एक नंबर दावण आ, बघायला भेटते आपल्याला. पोरबंदरची खरेदी. पोरबंदरचा माल काय जास्त हाईटला असतो हा?
हाईटला माल असतो, दुधाला असतो.
दुधाला असतो हा? बरोबर. लय मोठ्या मापाच्या म्हशी बघायला भेटतात.
दूध देते लागल्यानंतर सहा सात महिने दूध देते म्हैस. हो, लागल्यानंतर.
लागल्यानंतर सहा सात. बरं, काय वापर करता यांच्यावाल्या?
तिची बी एक लाख चाळीसचा भाव.
एक लाख चाळीसचा भाव का?
हो.
बरं, होऊन जाईल ना?
मागं पुढं होऊन जाईल व्यवहारामध्ये.
समोर आल्यावर होऊन जाईल कमी.
समोर आल्यावर होऊन जाईल.
बरं, ही पण लय मस्त लागली इकडची.
हो हो, ती जनलेली आज चार दिवस झाले.
तिला दूध आहे का? चार दिवस झाले का? बरं,
तिला बी सहा सहा चालू आहे.
सहा सात चालू आहे का? मित्रांनो, संपूर्ण दावानं टॉपची आहे, काय टेन्शन नाही, एक नंबर दावान आहे. हे बघा. अं, मित्रांनो, म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. बाजार हा देखील मोठा आहे, स्थानिक पातळीवर चांगला बाजार आहे हा.
सोडून द्या त्या.
इकडं दिसते ही गटलू पलवान नेरी, नेरीवाले यांची दावण ही गटलू पलवान. हे पण मशीनमध्ये खूप मोठे व्यापारी आहे. पलवान नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला ना भाऊ.
किती म्हशी आज?
आपले अकरा आहे ना आज.
अकरा आहे का? डायरेक्टची करते का?
डायरेक्ट मानोदर.
मानुदर.
हो, गुजरात.
बरं, सगळं तोलावरचे आहे का?
सगळे तोलावरचे आहे.
हां,
पाच गाभ जणेल आहे.
पाच जणल्या का?
हो, आणि पाच गाभण आहे.
पाच गाभण आहे.
हो, आता या दोन दिल्या आपण.
बरं, ठीक आहे. या दोन दिल्या का?
हो, या दिल्या आपण सव्वा लाखच्या भाव.
सव्वा लाखच्या भाव प्रमाणे.
एक टायमाला सोळा लिटर दूध येईल. दोघी टायमाला सोळा.
एका टायमात दोघी टायमाला सोळा.
तिला कच्चं दूध आहे.
तिला कसं दूध आहे? बरं.
या गेल्या आता पिपरीला.
पिपरी कुठली?
ही कसगाव पिपरी.
बसगाव पिपरी. हिला सोळा चालू या, आठ आठ चालू या.
हिला सोळा आठ आठ. हिला दोन दिवसाची जणेल.
ही दोन दिवस. बरं, किती काढत शिकव करायचं?
हिचं काल काढलं आम्ही धक्क्यावर सात एक लिटर.
सात एकर. बरं, काय भावान म्हणले?
या सव्वा लाखच्या भाव.
सव्वा लाखच्या भावान. बरं, या गाबने या गाबने काय भावाचे आहे?
आता या गाभण बाकी आहे. त्या दिल्या आणि अजून मागताय. इकडची नव्वद पंच्याण्णव मागताय, तिकडची मागताय ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
हां, बरं, इकडे या.
ही बी दिली शहाऐंशी शहाऐंशीला.
ही दिली का? बरं मित्रांनो, ही शहाऐंशी व्यापाऱ्याने घेतली का?
व्यापाऱ्याने घेतली.
ही शहाऐंशीला दिली मित्रांनो.
इकडं पण आहे ना,
इकडे पण आहे.
पण आहे दोन लावणार आहे शेवट, लावणार आहे लावणार.
या बघा. हा लावणार आहे. किती महिन्याचे लावणार आहे?
ती तिकडची पाच महिन्याची, इकडची चार महिन्याची.
पाच महिन्याचे, चार महिन्याचे.
दोन्ही दोन्ही टायमाला दूध आहे दोघींना.
दोघी टायमाला दूध आहे. किती किती?
ही तीन देते दोन्ही टायमाला, दीड दीड सकाळी द्या ही चार देते सकाळी दोन.
बरं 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 दीड दीड दोन दोन चालू आहे एका टायमाला. तर मित्रांनो म्हशी वगैरे बघा, मस्त मोठे धावण यांचे पण मोठे प्रसिद्ध व्यापारी आहेत. तुम्हाला चेहरापट्टी वगैरे दाखवून देतो म्हशींची पण.
डायरेक्ट गाडीच्या म्हशी
डायरेक्ट गाडीच्या
गुजरात मानवदर नगर
गुजरातच्या मानोदर मित्रांनो, गुजरात मानोदरच्या म्हशी हे दिली.
ही दिली आता.
हा हे बघा, अशी पण क्वालिटी आहे. गाडीत चा चालल्या म्हशी बघा. वस्तू मित्रांनो खाली बघा, एक नंबर. यांचा चेहरा वगैरे बघा तुम्ही, चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघा. जातीच्या म्हशी मित्रांनो, ओरिजिनल जाफर.
या कापणार
हा गाब नाही.
हे घेणारे मालक आहे.
हे घेणारे मला कुठले? पिंपरीचे का? बरं, ते दोन तुम्ही घेतले का? बरं बरं. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा ब्याण्णव पंचावन्न झिरो दोन.
पंच्याण्णव अठरा ब्याण्णव पंचावन्न झिरो दोन.
गटलू भाऊनेरी.
गटलू बोनेरी. चालेल.
काल जाणेल आहे.
काल जनली का ही मित्रांनो? ही काल जनली.
एक नंबर मध्ये
मग
ते दिले ना वीस
बघा मित्रांनो, कास खाली पावर बघा. मित्रांनो बाजार वगैरे मोठा आहे, चांगला बाजार आहे, दाखवायला पूर्ण दिवस जाईल असा बाजार आहे. फक्त मग आपल्याला इतर देखील बाजार शूट करत असं चाळीसगावचा बैल बाजार प्रसिद्ध बाजार आहे, तो देखील दाखवावा लागतो. तर नक्की जर तुम्ही जवळपासचे कोणी असणार तर दर शनिवारी बाजार भरत असतो. सध्या तेजीचे बाजार आहेत, तेजीचे बाजार असल्या कारणाने नक्की व्हिजिट द्या. बाजार भाव वगैरे बघा, काय बाजार फुटतोय काय नाही फुटतोय. जर कुठल्या एखाद्या म्हशीचा बा सौदा चालू आहे त्या म्हशीजवळ थांबा. शेतकऱ्याला विचारा केवढ्यात दिली, व्यापाऱ्याला विचारा केवढ्यात दिली, दोघांमध्ये फरक पडून जाईल. व्यापारीचं सांगणं आणि शेतक शेतकऱ्याचं सांगणं या किमतीमध्ये फरक पडेल. कधी कधी मित्रांनो काही शेतकरी असे पाहिलेत मी जे स्वतःचं नाव मोठं व्हावं म्हणून यासाठी कमी किमतीने घेतलेली वस्तू देखील जास्त किमतीने सांगतात. आणि बऱ्याचदा म्हणजे बघणारे असतात त्यांना असं वाटतं की मग यार एवढा भाव टाईट आहे असं. पण मित्रांनो तसं बऱ्याचदा मी देखील पाहिलेलं आहे.
मित्रांनो, आता ही गणेश आप्पा गौडी यांची दावण आहे. आता यांच्या देखील इकडे जवळपास सात आठ म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. आता मी तुम्हाला अगोदर चेहरापट्टी दाखवून देतो. चेहरापट्टीवरती म्हणजे काय असतं मित्रांनो, एक म्हशीची जात आणि वय ह्या गोष्टी समजत असतं. आता याच्यामध्ये तुम्हाला बाकी जाफर दिसत आहे, बाकी कचबुच्चा दिसत आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर संपूर्ण खरेदी यांची गुजरातची आहे. आता मित्रांनो यांची ही पूर्ण गाडी देखील आली असू शकते, कारण की बाकीतली पण कधी कधी खरेदी असते. सोनूभाऊ नमस्कार, आलो तुमच्याकडे म्हणावं लागलं. तर आता आपण हे गणेश आप्पा यांच्या दावणीवरती आहेत. आप्पा आपले डायरेक्ट डायरेक्टली खरेदी का?
डायरेक्ट डायरेक्ट
बरं, आता या गाडीमध्ये किती आठ नऊ म्हशी आल्या का?
नऊ
नऊ आले. बरं मित्रांनो, नऊ म्हशी गाडीमध्ये आलेल्या आहेत. पाच सहा सात अशा महिन्याच्या लागण आहेत का?
हा सहा महिने पाच सहा सहा चार
पाच सहा महिने, सहा चार, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला जी म्हैस आवडली ना तिचा तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, किंवा मग आता या बाजारात आलेले आहेत काशी वगैरे बघून घ्या तुम्ही, एक बघायला भेटेल काशी वगैरे. हे बघा है ना, त्याच्यानंतर इकडे बघा, हे बघा काशी वगैरे, हे बघा काशी, तर तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, तर या लागण म्हशी मित्रांनो आता इथं तुम्हाला चेक करून भेटतील. इथं डॉक्टर असतो, जर तो डॉक्टर तुम्हाला विश्वास नसेल तर तुमचा डॉक्टर घेऊन या, तुमच्या डॉक्टर देखील मित्रांनो तुम्ही चेक करू शकतात है ना. कधी कधी कसं असतं, बरंच मला कमेंट देखील आलं की कुठल्या कुठल्या मार्केटचे डॉक्टर असतात म्हणे, त्यांचा व्यापाराशी टाईप असतो म्हणे, असं मला काही काही याच्यामध्ये कमेंट आलं होतं. पण जर तसं तुम्हाला डाऊट असला तर तुम्ही तुमचा देखील डॉक्टर घेऊ येऊ शकतात. आणि जर तुम्हाला बाजारात नसलं यायला यायचं तर तुम्ही घरी देखील घरी देखील तुम्ही या म्हशी घेऊ शकतात. आता व्हिडिओ बनवायचा मागचं कारण असं की बाजारात नाही, तुम्ही घरी देखील खरेदी करू शकतात म्हणून. आता इथं तुम्हाला बाकी कचबुच्चा बाकी जाफरा म्हशी बघायला भेटतील.
एक सहा महिन्याची, एक चार महिने, ही चार महिन्याची,
हे बघा इकडची चार महिन्याची,
ही चार महिन्याची, ती सहा महिन्याची. चेक करून घ्यायची दुसऱ्या जापीची पार्टी.
हे बघा चार महिने सहा महिने अशी. हो, हे बघा इकडची सहा महिन्याची आहे, इकडे चार महिन्याची आहे, ह्या इकडे बाकी आहेत है ना. आपा मोबाईल नंबर सांगा आता.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा, गणेश गवडी ना? चालेल, ठीक आहे. मित्रांनो आता बघा इथं एक एक दोन दोन देखील आपल्या प्रॉपरच्या इकडच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटेल. आता बघा
इकडे या व्हिडिओ मध्ये काढू आपण. या आकाश दादा, आमचा व्हिडिओ बोरखेड्याचे आहे दादा.
कुठले तुम्ही दादा? बोर काढायचे का?
हा
बरं, सा सौदा चालू आहे आता. लागण आहे का म्हैस का दुधाची?
हा लागेल ना दादा, तीन महिन्याची लागेल आहे, सात लिटर दूध आहे म्हशीला.
तीन महिन्याची लागण आहे, सात लिटर दूध आहे दिवसाला का? सात लिटर दोघी टायमात सात लिटर दूध आहे मित्रांनो.
हो, दिवसाला दोघं टाइम
तीन महिन्याची पंचावन्नला मागताय.
मागू राहिले तिला पंचावन्न हजार.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली साठची अपेक्षा आहे दादा.
साठची अपेक्षा आहे. बरं, व्यापारी दादा आपण शेतकरी का?
नाही, शेतकरी आहे.
बरं ठीक आहे.
ये लेते फाइनल बता दिया.
भैया, मैं इकडे.
नहीं नहीं होगी दादा, रहने दो ना, दूध है ना उसको, सात लीटर दूध है ना उसको. ताजी भैंस तो नहीं है, अस्सी हजार की भैंस तो नहीं है.
दादा, मोबाईल नंबर द्या तुमचा.
घ्या ना दादा, पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट ब्याण्णव ब्याण्णव.
हां, पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट ब्याण्णव. तुमचं नाव?
पवन पाटील बोरखेडा.
पवन पाटील, बोरखेडा.
हो चालेल.
मित्रांनो, पिराचा बोरखेडा ना?
हा पिराचा.
ठीक आहे. कुठले तुम्ही?
बोट रे बोट र
बोडर. ये बोडरे.
हा, सांगा.
बरं, काय किंमत सांगताय? सत्तर हजार. आता लागण आहे का?
हा, चार महिने.
चार महिन्याची लागण आहे. मित्रांनो, चार महिन्याची लागण आहे. दूध वगैरे आहे का आता? चार लिटर दोघी टायमाचं, म्हणजे दो एक टायमात चार आहे.
एक टायमाच्या.
मित्रांनो, एका टायमाला चार आहे. चार महिन्याची गाभण आहे. काय किंमत? किंमत काय द्यायची?
द्यायची साठला.
साठला का? सांगायची सत्तर. काही मागितले कोणी?
मागितली पंचावन्न.
पंचावन्न मागतात. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद एक्केचाळीस एकोणपन्नास.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद एक्केचाळीस एकोणपन्नास. तुमचं नाव?
विलास नाना गोपाळ. विलास नाना गोपाळ.
विलास नाना गोपाळ. मित्रांनो, म्हैस बघून घ्या. इथं थोडं उभं राहायला जागा नव्हती म्हणून. तर मित्रांनो, हे बघा, इकडे देखील तुम्हाला लागण म्हशी वगैरे बघायला भेटेल. इकडे काही दावा नाहीत अजून, है ना. इकडे काही जोडा आहे, तुम्ही बघू शकतात.
भैया, सबका काटता चेक करने वालों को भी गाड़ी फेमस करते हमको.
किती तुम्हाला? बर दादा, किती किती म्हशी बोलले आज?
सहा उरल्या आहे.
सहा उरल्यात. किती होत्या गाडीतल्या?
बारा महिने.
बारा आणल्या होत्या का? बरं, आता किती किती महिन्याची लागण आहे आपल्याकडे म्हशी?
त्या तीन तीन चार चार महिन्याच्या आहे, त्या पाच पाच महिन्याच्या आहे.
तीन. बरं, तीन महिन्याची समजून ते लागण आहे का? कसा अंदाजे द्यावं लागते?
नाही नाही, लागा नाही तीन महिन्याची.
अच्छा, म्हणजे हात घालायला समजते का तीन महिन्याची का नाही समज समजते का?
हा, नाही समजा तुम्ही.
बाकी किती महिन्याचे आहे मग इकडे?
त्या पाच पाच महिन्याच्या आहे.
या पाच पाच महिन्याचे आहे का? मित्रांनो, तीन तीन महिन्याचे आहे, बाकी पाच पाच महिन्याचे आहेत. हे बघा म्हशी वगैरे. इकडे बी दावाने बघा. मित्रांनो, क्वालिटी पाहून किंमत असणार आहे. या सगळ्या लागण म्हशी किती किती महिन्याचे लागण आहे आप्पा या? चारच्या पाच पाच का? मित्रांनो, चारच्या पाच पाच महिन्याच्या लागण आहेत. बघू शकता तुम्ही मशीनची क्वालिटी, वेगवेगळी क्वालिटी आहे.
चला, हे इकडे तुम्हाला लागण म्हशी दाखवल्या. मित्रांनो, इथं बरेच व्यापारी म्हणजे काय आहे, बाकी सांगतात किमती, बाकी किंमत नाही सांगत, है ना. हे बघा आप्पा, किती किती महिन्याची लागण म्हशी?
ही तीन महिन्याची, साडेतीन महिन्याची.
बरं, डायरेक्टचा माल आहे का आपल्या इथलं खरेदी?
डायरेक्ट डायरेक्ट.
डायरेक्टचा माल. काय किंमत सांगता यांच्या?
हिच्यावाले सत्तर हजार, हिच्यावाले ऐंशी हजार.
हां, तिथे ऐंशी हजारचे सत्तर हजार.
हो, चार महिने.
मग तीन महिन्यानी चार महिन्याची? बरं मित्रांनो, हां, दूध बीत का?
दूध बी त्यांना, दूध बी खाली. हा, दूध बी.
बरं, किती किती दूध आहे आता?
तीन महिन्याची. हा, हिला चार लिटर दूध आहे, हिला सात लिटर दूध आहे.
हां, तिला सात लिटर दूध आहे दोघी टायमाचा.
हा, दोघी टायमा.
क्या बात आहे. किती म्हशी आप्पा आपल्याकडे?
दहा आणल्या होत्या काल, या दोन उरले.
हां, चाळीस गावचे का तुम्ही?
हा, मी चाळीसगावचे. मग म्हशी काट वाढून येतो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट नव्वद एकोणावीस.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट नव्वद एकोणावीस. तुमचं नाव?
सोमनाथ पिराजी गवळी.
सोमनाथ पिराजी गवडी, चाळीसगाव.
हो, चाळीस.
बरं मित्रांनो, खरेदी यांची काटवाडची आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. एक जाफरामध्ये, एक कजबूचमध्ये, म्हणजे मुरा कजबूच मध्ये थोडी मिक्स झाली तर ती कजबूच भेटली जाते त्यांना. इकडे काही तुम्हाला बघायला भेटेल. या बघा, हे दुसऱ्या दुसऱ्या ही दुसऱ्या वेतातली मित्रांनो इकडची तुम्ही बघू शकता. हे आपण लागण दिसतात. हे बघा, लागणच का आप्पा? पाच महिन्याची लागण आहे का?
हा, पाच महिन्याची, इथे चार महिन्याची.
दूध आहे का आता?
दूध आहे ना अजून.
हा, दूध आहे का? बरं, काय वापर काय?
तिचे सत्तर हजार, तिचे साठ हजार.
हां, इथे इथे साठ हजार. बरं मित्रांनो, सौदा चालू आहे. सत्तर हजार साठ हजाराची किमती आहेत, समोर आल्यावर सौदा कमी होईल. तर मित्रांनो, हा होता लागणचा पट्टा. आता कसं आहे माहिती का, ह्या बाजारामध्ये लागणला महत्व जास्त असेल म्हणून लागण म्हशी आणत असतात, पण याच्याचबरोबर मित्रांनो लागण सोबत तुम्हाला काही तोलावरच्या आणि जनलेला देखील म्हशी बघायला भेटेल. तो पट्टा इकडे तुम्ही बघू शकतात. आता हे बघा, इकडे तो पट्टा तुम्हाला बघायला भेटेल. इकडे देखील तुम्हाला डायरेक्टचा माल बघायला भेटू शकतो. काही इथला प्रॉपरचा आपण इथली खरेदी असते. या बघा म्हशी वगैरे. मित्रांनो, काल थोडा पाऊस झाला, पावसामुळं थोडंसं वातावरण हे भीम जय कुठले दादा?
बेगाव.
हा, नेबेगाव.
बेगाव.
कुठं आलं?
कन्नड तालुका.
कन्नड तालुका. बरं, काय किंमत सांगता?
सांगायला एक लाख दहा हजार.
सांगायला एक लाख दहा हजार. बरं, तोलावर आहे का आता?
तोलावरची, दहा दिवस बाकी.
अच्छा, आपण व्यापारी काय शेतकरी?
शेतकरी, शेतकरी.
बरं, किती दूध काढलं अगोदर?
आपण लावून घेतली ती.
लावण घेतली होती का? बरं, तर आता काय म्हणलं किंमत?
एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार. ठीक आहे, मागून दाखवतोय म्हैस.
मागून दाखवून द्या. पंच्याऐंशीला मागणी झाली.
पंच्याऐंशीला मागितली मित्रांनो, पंच्याऐंशीला मागितली.
कालून काल दिसत नाही एवढं पोट तोला झाली ती. हे बघा, बघू शकता तुम्ही म्हैस वगैरे बघा. लागण घेतली होती मित्रांनो त्यांनी. आता जे ते सांगितलं शेतकरी लागण घेतली म्हणून, आता यांनी लगेच तोला विकायला काढली आहे. पंच्याऐंशी मागितली का?
हो.
बरं, काय अपेक्षा आपली फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवची. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट.
सत्त्याण्णव पासष्ट परत पासष्ट एकावन्न अठ्ठावन्न.
परत पासष्ट. एक्कावन्न अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट एकावन्न अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
तुमचं नाव?
भाऊसाहेब कुशेर, देबेगाव.
भाऊसाहेब कुशेर, देवेगाव, तालुका कन्नड.
कुशेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं मित्रांनो, म्हैस क्वालिटीची आहे. तरी काय वाटतं तुमच्या अनुभवानुसार किती दूध काढायला पाहिजे तिने?
तिनं सहा सहा द्यायला पाहिजे एका टायमाला.
सहा सहा द्यायला पाहिजे. हा बरं मित्रांनो, एका टायमाला सहा दिवसाला बारा काढायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे.
तीन महिन्याचा पाहिजे आणि साठ पासष्ट हजार रुपयाला आपण
पुढे शेत मित्रांनो म्हशी बघा. डायरेक्टचा माल आहे का शेठ?
हो, डायरेक्टचा डायरेक्टचा गाडीचा माल आहे.
बरं, किती आणल्या होत्या?
म्हशी आल्या तर नऊ,
नऊ. मग आता दोन राहिले का?
दोन राहिले.
बरं, आता या तोलावरची आहे का अजून लागण आहे?
नाही, आठ दिवस काशी आहे.
आठ दिवसाचा कच्चा आहे दोघी बी.
हो, दोघी दोघी दोघी.
बरं, हिची काय ऑफर करता?
हिची आले पंच्याऐंशी हजार रुपये, नव्वद हजार रुपये.
पंच्याऐंशी. हिची हिची नव्वद हजार. मित्रांनो, हिची नव्वद, हिची पंच्याऐंशी. ही थोडी जवळ जवळ आहे का? ती तिच्यापेक्षा थोडी लेट आहे.
हो, जवळ. हो,
बरं, काही लागली मागणी हिला कितीपर्यंत?
मागणी मागताय, हिला मागताय एकाहत्तर बहात्तर मागताय, हिला मागताय पंच्याहत्तर.
बरं, आणि हिला पंच्याहत्तरच्या.
हॅलो,
तर मित्रांनो म्हशी बघून घ्या, चेहरापट्टी वगैरे दाखवतो तुम्हाला मी. तिचा चेहरा बघून घ्या, तिकडे तिचा बघून घ्या.
नाही नाही, ते आपले चारा नाही ते मोठलं काढ.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर पस्तीस.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर पस्तीस. तुमचं नाव?
प्रवीण भगवान गडरी.
प्रवीण भगवान गडरी.
गडरी.
मेम बारसीस का?
मिळून बारा मिळून बारा.
बरं, दर आठवड्याला गाडी येते का आपली?
दर आठवड्याला गाडी आपली
बरं, कधी येते?
बुधवारी.
बुधवारी. चालतं, ठीक आहे. मित्रांनो, तुम्ही कितीही लांबून माल खरेदी करायला या, तर माल खरेदी करायला येताना तुम्हाला जर समजा गाडी आणता आली तर ठीक आहे, नसेल आणता आली तर तुम्हाला इथं तुम्ही बघू शकतात खूप मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये तुम्हाला गाड्या उपलब्ध होऊन जातील. फक्त थोडाफार भाड्याचा फरक पडतो, इकडे तिकडे जो असेल तो भाड्याचा फरक, कारण की तुम्ही डायरेक्ट जरी गाडी आणली तर तुम्हाला म्हैस भेटली किंवा नाही भेटली, म्हैस असो, गाय असो, बकरी असो, जोही काही माल असला तुम्हाला जर नाही भेटला तर ते गाडी भाडं तुमच्या अंगावर पडू शकतं. त्यापेक्षा जर तुम्ही बसने येत आहे किंवा कशाने मोटरसायकल जर येत आहे, नंतर तुम्ही इथून गाडी लावू शकतात आणि ती मोटरसायकल वगैरे तुम्ही या गाडीत टाकून देखील घेऊ शक घेऊन जाऊ शकतात. तुमची वस्तू केवढी त्याच्यानुसार जर म्हैस असेल तर नाही टाकता बहुतेक.
आणि तर थोडाफार भाडाचा फरक पडू शकतो. आता भरपूर लोक इथं गाडीवाले आहेत ना, एवढे लोक आहेत, तर तुम्हाला कोणी ना कोणी तर थोडंफार कॉम्पिटिशन असतं असतात बरेच जण की दोन पाचशे कमी जरी भेटले तरी चालले जातात बाजारात आपला माल कर घेऊन. तर चला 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 हाय बऱ्यापैकी गाडीवाल्यांसोबत पण ओळख वगैरे आहे.
आम्ही आता डबल भाडं नाही घेत, आम्ही लोन देतात भाई.
बरं, तुमचं काय दादा सांगा विशेष?
आपला I फायनान्सचं लोन आहे दादा, मॉर्गेज लोन.
I finance चाळीसगावचं.
चाळीसगाव.
बरं, मार्केट लोन करता, कशा कशावर करता?
हो. गाई, म्हशी, दुकान.
बरं, गाई मशीन लोन होऊन जातं.
हो.
बरं, मग तिचं काही का पाहिलं जातं का गाई म्हशीचं?
मग म्हणजे दुधाच्या पावत्या वगैरे पाहिल्या जातात.
काय काय दुधाच्या पावत्या फक्त.
हां.
बरं, किती वेळ असाल पाहिजे गाई म्हशी वगैरे काही?
चार पाच गाई राहिले तर आपण तीन लाखापर्यंत लोन देतो.
चार पाच गाई असल्या तर तीन लाखापर्यंत लोन देता.
हां, बरोबर.
बरं बरं, काही डॉक्युमेंट वगैरे दुसरे काही पात्रता?
घर घर मॉर्गेज करतो आपण.
घर पण मॉर्गेज करता.
हो, आपल्याला उतारा वगैरे लागतं.
बरं, हम्म, हम्म.
कोणाचं सलून वगैरे काही गाडी वगैरे जरी राहिली तरी आपण लोन देतो, मॉर्गेज लोन.
बरं, तुमचा मोबाईल नंबर कळवा एकदा.
सत्याहत्तर छप्पन झिरो सात झिरो एक चाळीस, राहुल पाटील.
सत्य सत्याहत्तर छप्पन झिरो सात झिरो एक चाळीस, राहुल पाटील, चाळीसगाव.
झिरो सात झिरो एक चाळीस, राहुल पाटील, चाळीसगाव.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, हे यांचं कार्ड आहे, तुम्ही बघू शकता. दोन मिनटं बघा तुम्ही. जर कोणालाही लोनची अपेक्षा गरज पडली, गरज भासली तर यांचा मोबाईल नंबर त्यांनी दिलेलाच आहे. गाई म्हशी असतील किंवा घर असेल किंवा शेत असेल, प्रत्येक गोष्टीवरती मॉर्गेज लोन. व्याज वगैरे किती टक्के आपलं?
आपलं एक रुपये चाळीस पैसे.
एक रुपये चाळीस पैसे. बरं, महिन्याला.
हो, एक लाखाला तेरा हजार चारशे रुपये व्याज जातं.
चालतं, ठीक आहे मित्रांनो. बरं बरं, म्हणजे तेरा पॉईंट चारशे. मित्रांनो, तेरा पॉईंट चार धरून चला, साडेतेरा वगैरे आहे. Thank you.
Thank you दादा.
हो, बघा, राम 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 राम. तर क्वालिटी वगैरे बघा, बाकी म्हशी वगैरे क्वालिटी. म्हशीचा बाजार तेजीमध्ये मित्रांनो सध्या. कुठला दादा? नगर तेवढा व्यापारी. बरं, शेतकरी. बरं, काय किंमत सांगता म्हशीची? नव्वद हजार. दूध किती आता? दिवसाला नऊ लिटर आहे. बरं मित्रांनो, दिवसाला नऊ लिटर आहे. खाली काय याला का पार्टी याला आहे. मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगायची आहे. मग सकाळी धुवून आले का तुम्ही? सकाळी म्हणजे धुवून आले का? बच्चा बिल आहे का? बरं, चार चार लिटर दूध आहे मित्रांनो, दिवसाला नऊ धरून चला. काय सकाळी जास्त निघतं, संध्याकाळी चार निघतं. खाली याला आहे. काही लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत मागताय? पंच्याहत्तरला. काय अपेक्षा आपली फायनल? ऐंशीची अपेक्षा. बरं, दोयाला शांत आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी पंचावन्न बत्तीस अठ्ठावन्न एक्क्याऐंशी अठ्ठावन्न एक्क्याऐंशी
ऐंशी पंचावन्न बत्तीस अठ्ठावन्न एक्क्याऐंशी. तुमचं नाव?
शरद कोकण.
हां, शरद कोकंदे, नगरदेवळा.
शरद कोकणदे.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बाजार बघू शकता. हा एवढा बाजार भरलेला आहे इकडे पण. तिकडे पण तुम्हाला म्हशी बघायला भेटतील. इकडं म्हणजे चांगला बाजार भरतो, मोठा बाजार भरतो, काय हरकत नाही बाजाराला. क्वालिटी वगैरे तुम्हाला बघा अशी बघायला भेटेल. म्हणजे हा इकडे देखील डायरेक्टचा माल आहे. बरेच व्यापारी काय करता, धुळ्याहून देखील खरेदी करून इकडे विकत असतात, है ना.
हो, चार म्हशी द्या का?
हा
चार म्हशी द्या, चार.
चार म्हशी दिल्या दिल्या बरं, कुठे दिल्या?
चार लाखाच्या, चार लाख वीस हजार. त्या दिल्या औरंगाबाद.
बरं, आज काय आणलं होतं?
काय
आराम व्यवस्थित. काय चालू मार्केट वगैरे?
मार्केट चालू आहे, लेवल चालू आहे, ॲक्च्युली माल बघून लेवल आहे, टाईट आहे.
तर टाईट आहे का? तेजीच आहे ना?
तेजी लागली नाही, तेजी लागली हा, तेजी लागली आता
कारण की गर्दी दिसू राहिली घेणाऱ्यांची पण मशीनची पण. हा, तेजी लागली ना? किती महिने तेजी आहे?
पुरा उन्हाळ्यापर्यंत दिवाळीपर्यंत, जूनपर्यंत, जूनपर्यंत थोडं आता झालं, दोन हप्ता जाऊन झालं दिवाळीचं.
उन्हाळ्या मध्ये होतो ना, डाऊन होतो ना मध्ये, मे एप्रिल मे डाऊन राहतो ना.
हा, आता नाही जाऊन ना.
बरं,
हा, इथला माझा नंबर टाका.
हो. तर ह्या बघा, अशा देखील क्वालिटी म्हशी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. या बघा, बाजार वगैरे मित्रांनो चांगला आहे आणि फुल तेजीमध्ये बाजार आहे. तर चला इकडं.